17 मार्च रोजी नागपुरात झालेल्या दंगलीचा मास्टरमाइंड सांगण्यात येणाऱ्या फहीम खान याच्या घरावर जे आहे बुलडोजर कारवाई करण्यात आली होती. खरं तर हे घर जे आहे ते त्यांच्या आईचं होतं, मात्र अवैध बांधकाम असं सांगून जे आहे नागपूर महानगरपालिकेने जे आहे 21 मार्चला त्यांना नोटीस बजावली होती आणि 24 मार्चला जे आहे त्यांच्या घरावर कारवाई करण्यात आली. 24 मार्चला सकाळी 10 वाजतापासून खरं तर ही कारवाई करण्यात आली होती आणि अगदी 2 तासात घर जे आहे ते जमीनदोस्त करण्यात आलेलं होतं. आणि त्यानंतर महाल येथील आरोपी जे आहे अब्दुल हफीज शेख याच्या घरावर जे आहे हातोडा चालवण्यात आलेला होता. मात्र कुठेतरी कोर्टाच्या न्यायालयाच्या स्थगितीनंतर जे आहे ते काम जे आहे घर तोडण्याचं काम जे आहे हातोडा चालवण्याचं काम थांबवण्यात आलेलं होतं. मात्र आता याच प्रकरणात नागपूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी जे आहे न्यायालयाची माफी मागितली आहे आणि एक शपथपत्र देखील दाखल केलेलं आहे. बिनशर्त जे आहे हे माफी मागितलेली आहे. नागपूर दंगलीतील आरोपीच्या घरावर बुलडोजर कारवाई केल्यानंतर नागपूर महापालिका आयुक्त अभिजित चौधरी यांनी कोर्टात बिनशर्त माफी मागितली. सुप्रीम कोर्टाच्या नियमाचे पालन केले नाही असं म्हणत हायकोर्टाने नागपूर महापालिकेला चांगलं सुनावलं. तसेच उत्तर सादर करण्याचे आदेश देखील दिले होते. त्यानुसार महापालिका आयुक्तांनी शपथपत्र सादर केलं आहे. तसेच राज्याच्या मुख्य सचिवांनी यावर अद्याप उत्तर सादर केलेले नाही. त्यांनी 2 आठवड्याचा वेळ मागून घेतला आहे. त्यासाठी कोर्टाने 2 आठवडे अंतिम मुदत दिली आहे. या प्रकरणात जे आहे आयुक्ताने एक शपथपत्र सादर केलं आणि त्यात असं म्हटलं आहे की सर्वोच्च न्यायालयाचे नवीन नियम जे आहे ते महानगरपालिका आणि कारवाई करणाऱ्या अभियंत्यांना माहीत नव्हते. राज्याच्या मुख्य सचिवाने जे आहे ते जे नवीन नियम आहे ते सर्व महानगरपालिकेला परिपत्रक काढून माहिती द्यायला पाहिजे होती, मात्र असं राज्याच्या सचिवाने केलं नाही असं म्हणत आयुक्तांनी जे आहे कुठे ना कुठे राज्याच्या मुख्य सचिवावर जे आहे आपलं खापर फोडलेलं आहे आणि यानंतर अशी कारवाई होणार नाही असं देखील आयुक्तांनी म्हटलेलं आहे. आमचा कुठलाही आरोपीबद्दल हेतू नव्हता, ही कारवाई करण्याचा हेतू नव्हता, मात्र 1971च्या कायद्यानुसार आम्ही ही कारवाई केल्याचं आयुक्तांनी आपल्या शपथपत्रात म्हटलेलं आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही दृष्ट हेतूने आरोपीच्या घरावर कारवाई केली नाही. ही कारवाई स्लम 1971च्या कायद्यानुसार करण्यात आली होती. यापुढे सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्सचं पालन करू असंही या शपथपत्रामध्ये आयुक्तांनी म्हटलं आहे. हे शपथपत्र न्यायालयात सादर करत आयुक्तांनी बिनशर्त माफी मागितली आहे. तसेच पोलीस आयुक्तांनी आम्हाला आरोपीच्या संपत्तीबद्दल माहिती मागितली होती. त्यामध्ये आरोपीच्या घराला मंजुरी मिळालेली नव्हती. पोलिसांच्या विनंतीमुळे आम्ही ही कारवाई केली असंही आयुक्तांनी म्हटलेलं आहे. आयुक्तांनी सर्वोच्च न्यायालयाची माफी मागितलेली आहे, मात्र सर्वोच्च न्यायालय त्यांची माफी स्वीकारते का हे देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
या प्रकरणाची सुनवाई जी आहे एप्रिलच्या एंडिंगला पुन्हा होणार आहे आणि तेव्हा हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की सर्वोच्च न्यायालय याबाबत काय निर्णय देतो. VKB न्यूजसाठी स्वीटी कांद्रीकर, नागपूर.